सकाळच्या नाश्त्यासाठी एक मस्त झटपट होणारा पदार्थ दाखवते, तो आहे कुरमुऱ्याचा डोसा. कसा करायचा ते आत्ता बघूया. कुरमुऱ्याचा डोसा करण्यासाठी आपण इथे एक वाटी कुरमुरे घेतलेत. त्याच्यात मी अर्धी वाटी बारीक रवा घालते, अर्धी वाटी पाणी आहे आणि एक वाटी ताक. तुम्ही दही पण घालू शकता. आणि आता हे आपण सगळं मिक्सरमध्ये फिरवून घेऊ. आता हे आपण काढून घेऊया. आणि ह्याच्यामध्ये आपण आपण रवा घातलेला आहे, तर तो व्यवस्थित सेट होण्यासाठी आपण हे दहा मिनटं असंच ठेवून देऊ. बघूया आपण, एक दहा मिनटं झालेली आहेत, व्यवस्थित झालेलं आहे आपलं. आता चवीनुसार मीठ घालते आणि पाव चमचा खायचा सोडा. छान मिक्स करून घेऊ हे सगळं. इथे मी तवा गरम करायला ठेवलेला आहे. आता डोसा घालताना तवा आधी पूर्ण छान मोठ्या गॅ गॅसवर व्यवस्थित गरम करून घ्यायचा आणि तवा गरम झाला की गॅस मध्यम करायचा. थोडंसं कोथिंबीर, थोडे चिली फ्लेक्स, हे सगळं ऑप्शनल आहे बरं का. आणि थोडंसं सांबार मसाला किंवा पोडी चटणी असेल तर ती घातली तरी चालेल. पोडी चटणी नसेल, कर्नाटकी पूड चटणी असेल ती घातली तरी चालेल. त्याचा व्हिडिओ मी ऑलरेडी अपलोड केलेला आहे, तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देते, ती नक्की बघा. किंवा सांबार मसाल्याच्या ऐवजी तुम्ही इथे कांदा लसूण मसाला वगैरे घातला तरी एक वेगळी चव येईल. मुलांना आवडत असेल तर इथे चीज किसून घालू शकता.
मस्त कुरमुऱ्याचा डोसा तयार आहे. बरोबर लसण की चटणी आणि हिरवी चटणी. झटपट होणारा हा नाश्त्याचा प्रकार तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. मुलांना हा नक्की आवडेल. याच्यात खूप व्हेरिएशन्स तुम्हाला करता येतील. मगाशी तुम्हाला मी सांगितलं की याच्यात तुम्ही चीज किसून घालू शकता किंवा हा डोसा स्टफ करताना तुम्ही त्याच्यामध्ये स्वीटकॉर्न घालू शकता, स्वीटकॉर्न चाट घालू शकता, काय पनीर किसून घालू शकता. कितीही व्हेरिएशन्स तुम्हाला करता येईल आणि मुलांच्या डब्यासाठी एक वेगळा आणि छान पटकन होणारा पदार्थ तयार होईल. चला तर मंडळी, अशाच एका छानशा रेसिपीला आणि मला भेटण्यासाठी उद्या नक्की या. तोपर्यंत बाय.